बाळा, आज तू थोडी शांत दिसतेस. डोळ्यात थकवा, मनात भार आणि चेहऱ्यावर एक शब्दही न बोलता ओरडणारं दुःख. पण तुला माहीत आहे का, तुझ्या शांततेतसुद्धा मी तुला ऐकतो. तू काही बोलली नाहीस तरीही तुझ्या मनातलं जाणतो. बाळा, कधीकधी आपल्याला वाटतं आपण कितीही देत गेलो तरी जग आपल्याला समजत नाही. तू दिलंस, तू सहन केलं, तू जपून ठेवलंस, तरी तुला परत काय मिळालं? शेवटी एकटेपणा, लोकांचं बोलणं किंवा तूच चुकीची असं कुणाचं तरी विधान. हे सगळं मी पाहिलंय बाळा. लोक म्हणतात तू शांत आहे, पण त्यांना माहीत नाही शांत राहण्यासाठी किती तुटावं लागतं. पण लक्षात ठेव, तू तुटलेली नाहीस, तू केवळ थकलेली आहेस. जिथं प्रेम नाही, जिथं समजून घेणं नाही, तिथं मन हळूहळू दमू लागतं. हे चूक नाही आहे, हे मानवी आहे. कधीकधी जग तुझ्याशी कठोर असेल, पण त्यांचं एकच कारण असतं, ते तुला समजून घेण्याच्या पातळीवर नसतात. तू जिथं मन देऊन जगतेस, ते तिथं डोक्याने मोजमाप करतात. तू विचार करतेस, मी एवढं का सहन केलं, कशासाठी इतकं केलं? उत्तर साधं आहे बाळा, कारण तुझं हृदय चांगलं आहे. त्यासाठी लाजू नकोस. बाळा, तुझं आयुष्य तू ठरवतेस. कोणाला परवानगी दिलीस तरच ते तुझ्यात निर्णय घेतील. आज एकदा स्वतःला विचार, मी का थांबले होते? मी का गप्प झाले? मी का अजूनही स्वतःला कमी समजते? उत्तर फक्त तुझ्याकडे आहे आणि त्याचं समाधानही तुझ्याकडेच आहे. तुझ्या आयुष्यात जे बदल चालू आहेत, जे तुटणं चालू आहे, जे लोक दूर जात आहेत, हे सगळं योगायोग नाही बाळा. मी तुझ्यासाठी काही नवीन तयार करत आहे. माझ्यावर विश्वास ठेव. कोणतंही नातं, कोणतीही जागा, कोणतेही स्वप्न तुझ्यासाठी योग्य असेल तर ते कधीही तुझ्यापासून दूर जाणार नाही. आणि जे दूर जात आहे ते तुझ्यासाठी नव्हतंच. पुरेसं रडलंस बाळ, पुरेसं सहन केलं, पुरेसं स्वतःला थांबवलंस. आता माझं ऐक, वाक्य नीट ऐक. उठ, तुझी वेळ आली आहे. कुणी रोखू नये म्हणून नाही, कुणाला काही सिद्ध करायचं म्हणून नाही. तुला तुझं आयुष्य जगायचं आहे तुझ्या मनाप्रमाणे. तू पडलीस, हरकत नाही, मी उभं करतो. तू घाबरलीस, हरकत नाही, मी आहे. तुला दिशा दिसत नाही, हरकत नाही, रस्ता मी बनवतो. आता फक्त शांतपणे माझं नाव हाक मार, श्री स्वामी समर्थ. तो आवाज माझ्यापर्यंत पोचतोय आणि मी लगेच तुझ्या मागे उभा राहतो.
बाळा, तुझ्या आयुष्यात आता उजेड येतोय, तुझ्या घरात शांतता येते, तुझ्या मनाला नवा आधार मिळतोय. तू फक्त धीर धर, मी आहे नेहमी कायम तुझ्याजवळ. स्वामी, माझ्या मनाला शक्ती द्या, माझ्या मार्गावर उजेड द्या. जर आपणही अशाच परिस्थितीतून गेला असाल, जर कधी स्वतःला एकटं वाटलं असेल, जर कोणी ऐकावं असं वाटतंय पण कोणीच एकटं ऐकलं नसेल, तर आज एकदा शांतपणे म्हणा, श्री स्वामी समर्थ, मला धीर द्या. आणि विश्वास ठेवा, जिथं आपला हात थांबतो तिथून स्वामींचा साथ सुरू होतो. या व्हिडिओने तुमच्या मनाला दिलासा दिला असेल तर कमेंट करून श्री स्वामी समर्थ मला शक्ती द्या हे लिहा, शेअर करा ज्यांना या शब्दांची गरज आहे, आणि सबस्क्राईब करा रोजच्या अशा मनाला स्पर्श करणाऱ्या प्रबोधनासाठी. स्वामी तुमच्या पाठीशी आहेत नेहमी आणि कायम. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.